जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाही, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन. तुमच्याकडे यार ते बंद कर ना, ठेव ठेव सुरू केलं, गोंधळ करू ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही सत्तर ऐंशी टक्के लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का रे बाबा गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे, काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलंय. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे.
सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचा कौतुक करील. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ती जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली, सगळ्यांनी तिथं जाऊन काय करायची गरज नाही. तिथं जवळ कोणतं ग्राउंड देते त्याच्यावर बाकीच्याने बसायचं आणि कच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथून उठायचं आणि आमच्यापाशी यायचं, किती सोपं आहे. पण आडमुठं वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचंय, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठा वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजाला आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, त्यांना असे आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळं आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणले ना पाच हजार आझाद मैदानाला बसा, चारच हजार बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते पाच हजार गेले की दुसऱ्या पाच हजारांना यायचं सुरू. किती सोपं आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानाला जायचं, काय करतो आझाद मैदानला येऊन? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाचच हजारचा, बाकीची इथं बसा, लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे बी गेले, मग नाव ठेवा. आपलं कोणी ना कोणी मांडी घालून बसलंय ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बंद. आपल्याला कोणी उचकित, आपण एक मग रागीट जाऊन यायचे तेव्हा काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषे भाषा ही लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं यांना? आता भाषा आहे खेड्यापाड्याची, आता तिला काय करावं? आता मी काय येशीत जन्मलो नाही, मग काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येईन चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी, अस्सल मराठ्यांची अवलाद पैदा शबाश. मी आपलं इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट. ते म्हणते ते मॅनेज करून व्हायना नाही पाहिजे मला पदन पैसे तो काय म्हणणं आहे तो. म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या, हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना पाच हजार पाच हजारच बसू. बाकीचे ते म्हणले की इथं बसा, तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी जाऊ, एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला? आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडिया समोर बोलायचा विषय नाही. आज जवळपास सात आठ टप्पे आपण केलेले हे आंदोलनाचे ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, धोपटलं फिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देतात नाही मावल्या, करोडो मराठी रस्त्यावर. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना आतून वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वरचं डवचित आहे, लावलं उठून लावलं उठून. तर त्यांना गोड लागत असेल मनातले मनात, आयला आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, पण त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्याला बी मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतंय म्हणा मागून, हे बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली.